जेवढ्या विनोदी पद्धतीनं डायलॉग बोलला जाईल त्यांचं मार्किंग आमच्या इकडे होणार आहे. परीक्षक इकडे बसलेले, जे जास्त विनोदी प्रकारे तो डायलॉग बोलतील ते असतील या फेरीचे विनर. जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. तुमचं नाव?
सुप्रिया माने.
सुप्रिया माने वहिनींसाठी जोरदार टाळ्या. हा, तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला बोलायचं आहे डायलॉग खुश तो बहुत होगे आज. हाही करायचंय मोठ्यानं. हा, हे आता आहे ना, असा करायचं असा करा, तो गोंधळ फिरला तरी चालतंय, मला काय नाही टेन्शन. हा, कुछ कुछ तो नाही, खुश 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 म्हणजे खुशी, हसणे, खुलणे. हा, खुश तो बहुत होगे आज, हाही करायचंय मोठ्यानं. ओके, करायचं सुरू. तुम्हाला 3 चान्स दिले जातील. 3 चान्स एकापेक्षा एक एक शेवट करेक्ट झाले पाहिजेत. ओके, तिथं थांबा नीट, स्वावलंबी थांबा. ओके, हा, खुश तो बहुत होगे आज, हाही करायचंय. ओके, 1 2 3 स्टार्ट. पहिली वेळ.
खुश तो बहुत हो गए आज.
चला या दुसरा. चला
खुश तो बहुत हो गए आज.
पडाल बिडाल. हा, चला या इथं. 1 2 3 स्टार्ट.
खुश तो बहुत हो गए आज.
हा, तुमचं नाव?
करिश्मा माने.
करिश्मा माने. जोरदार टाळ्या यांच्यासाठी, करिश्मा माने वहिनींसाठी. तुमची डायलॉग काय माहितीये ना? खुश तो बहुत होगे आज, हाय करायचंय.
नहीं अजून.
तुम्हाला विनोदी पद्धतीने करायचं असेल, नंबर काढायचा असेल, विनोदी पद्धतीने करा. तुम्ही प्लेन सुद्धा बोलून जाऊ शकता, काही माझ्या हरकत नाही. ज्याला विनोदी पद्धतीने बोलायचे आणि जे व्यवस्थित बोलेल ते विनर असणार आहेत फेरीचे. ओके, जोरदार टाळ्या वहिनींसाठी. 1 2 3 स्टार्ट.
खुश तो बहुत हो गया आज है.
या इकडे. हा, तुमचं नाव? ऐश्वर्या बरकडे वहिनींसाठी जोरदार टाळ्या. तुमची वेळ सुरू होते आता. खुश तो बहुत होगे आज, हाय करायचंय. जेवढ्या विनोदी पद्धतीने कराल तेवढा नंबरचा चान्स वाढला. ओके, हा, 1 2 3 स्टार्ट.
खुश तो हो गए आज है.
वा, जोरदार टाळ्या. या इकडं दुसरा चान्स. हा हा, खुश तो बहुत होगे आज, हाय करायचंय, करा.
खुश तो बहुत गए आज है.
जोरदार टाळ्या. तिसरा चान्स.
खुश तो हो गए बहुत आज है.
जोरदार टाळ्या वहिनीसाठी, जोरदार टाळ्या. या. तुमचं नाव? सुनीता पाटील वहिनीसाठी जोरदार टाळ्या. तुमची वेळ सुरू होते. डायलॉग माहिती आहे ना? खुश तो बहुत हो गए आज हाय करायचे. ओके, या इथं. खुश तो बहुत हो गए आज हाय. जोरदार टाळ्या. 1 2 3 स्टार्ट.
खुश तो बहुत हो गए आज है.
जोरदार टाळ्या. ओके, सेकंड.
खुश तो बहुत हो गया आज है.
तिसरा.
खुश तो बहुत हो गया आज है.
ओके, जोरदार टाळ्या. या. तुमचं नाव? सुनीता येडगे वहिनीसाठी जोरदार टाळ्या. तुमची वेळ सुरू होते आता.
तो बहुत हो गए आज है.
अवघड आहे कुठं? दुसरा राहिला की या इकडं. दुसरा दुसरा या या, चला. हा,
खुश तो बहुत हो गए आज है.
होई. या या, करा सुरू. नाव सांगा. क्रांती, क्रांती शेंडगे. कुठे गेले? क्रांती शेंडगे. ओके, जोरदार टाळ्या. 1 2 3 स्टार्ट.
खुश तो बहुत होंगे आज है.
आई दुसरा दुसरा
खुश तो बहुत होंगे आज है.
तिसरा तिसरा राहिला. हा,
खुश तो बहुत होंगे आज है.
जोरदार टाळ्या. या इकडं, या इकडं, रडू नका. या इथं असं. हा, या. हा, तुमचं नाव? हा, नंदा आवळे काकूंसाठी जोरदार टाळ्या.
नंदावली.
तुमची वेळ सुरू होते आता. करा सुरू. हे असं असं पकडायचं असं. हा, असं. खुश तो बहुत हो गए आज नाही करायचंय.
खुश बहुत होए.
हा, दुसरा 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 दुसरा. खुश तो बहुत हो गए आज हाय.
खुश बहुत होए आज.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. या इकडं. तुमचं नाव? माधुरी हाकेवाहिनीसाठी जोरदार टाळ्या. डायलॉग माहिती आहे ना? खुश तो बहुत हो गए आज हाय करायचंय.
खुश तो बहुत हो गए है.
सेकंड. 1 2 3 स्टार्ट.
बहुत हो गए आज है.
जोरदार टाळ्या. तिसरा
बहुत हो गए
या इकडे. तुमचं नाव? या लवकर पुढे या, चला या इथे, या इथे या. तुमचं नाव? अंजली हाकेवहिनीसाठी जोरदार टाळ्या. खुश तो बहुत हो गए आज हाय करायचे. 1 2 3 स्टार्ट.
खुश तो बहुत होंगे आज है.
या इकडं. या इकडं. तुमचं नाव? पूजा. पूजा कुर्णे वहिनीसाठी जोरदार टाळ्या. तुमची वेळ सुरू होते. शेवटचे शेवटचे एकदम बेस्ट झालं पाहिजे. ओके, 1 2 3 स्टार्ट.
खुश तो बहुत होंगे आज हुई.
सेकंड. ओके, जोरदार टाळ्या.